आज मी तुम्हाला एका अशा महिलेची कहाणी सांगणार आहे जिने भारतातील सर्वात मोठ्या बिझनेस समूहांपैकी एक असलेल्या टाटा ग्रुपला व्यावसायिक करार करण्यास नकार दिला आणि स्वतःच्या मेहनतीने एक brand उभा केला. Jayanti Chauhan यांनी उभा केलेला brand आज प्रत्येक भारतीय घरात पोहोचलेला आहे. टाटासारख्या समूहाला नकार देणाऱ्या Jayanti Chauhan यांनी का आणि कसा नकार दिला हेच आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Jayanti Chauhan यांचा जन्म एक उद्योजक कुटुंबात झाला. त्यांचे वडील ramesh chauhan. आता ramesh chauhan हे नाव देखील अनेकांना माहिती नसेल, पण bisleri हे नाव माहिती नसलेला भारतात तरी कोण शोधून सापडणार नाही. तर ramesh chauhan बिस्लरीचे संस्थापक. 1969मध्ये त्यांनी bisleri या बाटलीबंद पाण्याचा व्यवसाय सुरू केला. त्या काळी भारतात बाटलीबंद पाणी ही संकल्पनाच जनतेच्या पचनी न पडणारी होती. पण 1990च्या दशकात ramesh chauhan यांनी bisleri कोको कोलाला विकली. त्यावेळी जयंती या खूपच लहान होत्या आणि त्यांचा व्यवसायाशी फारसा संबंध देखील नव्हता. पण Jayanti Chauhan यांचं शिक्षण त्यांना वेगळ्या उंचीवर घेऊन गेलं. त्यांनी लंडनमधील सेंट्रल सेंट मार्टिन्स येथील फॅशन डिझायनिंगचं शिक्षण घेतलं आणि नंतर येल युनिव्हर्सिटीमधून बिझनेस मॅनेजमेंटचं प्रशिक्षण घेतलं. त्यांनी स्वतःचं एक स्टार्टअपही सुरू केलं होतं. पण त्या दरम्यानच्या काळात एक घडामोड झाली. जयंती यांचे वडील ramesh chauhan यांनी bisleri पुन्हा विकत घेतली. जयंती यांच्यासाठी आपलं करिअर सुरू करण्यासाठी ही मोठी संधी होती. जयंती यांनी 2011मध्ये बिस्लरीची जबाबदारी स्वीकारली, पण त्यांच्यासमोर अनेक आव्हाने देखील होती. bisleri हा brand तेव्हा स्पर्धेत मागे पडत होता. किनेल, अक्वाफिना आणि इतर अनेक ब्रँड्सनेही मार्केट काबीज केलं होतं. लोकांना वाटत होतं की जयंती ज्या फॅशन आणि आर्ट्सच्या दुनियेत रमलेल्या त्या या कठीण बिझनेसमध्ये यशस्वी होऊ शकणार नाही. पण जयंती यांनी सगळ्यांचाच अंदाज खोटा ठरवला. त्यांनी बिस्लरीला नव्याने डिझाईन केलं, मार्केटिंग स्ट्रॅटेजी बदलली आणि नवीन प्रोडक्ट लॉन्च केले. त्यांनी वेदिका नावाचं मिनरल वॉटर आणि फिजी ड्रिंक्स सारखी नवीन उत्पादनं बाजारात आणली. त्यांनी पर्यावरणाचाही विचार केला आणि प्लास्टिक रिसायकलिंगवर भर दिला. त्यांच्या नेतृत्वाखाली bisleri पुन्हा एकदा भारतातील नंबर 1 बाटलीबंद पाण्याचा brand बनला. 2022मध्ये एक मोठी बातमी समोर आली. टाटा ग्रुपने bisleri विकत घेण्यासाठी Jayanti Chauhan यांच्याशी चर्चा सुरू केली आहे. टाटा, ज्यांचा भारतात आणि जगभरात दबदबा आहे, त्यांना bisleri हा brand आपल्या पोर्टफोलिओमध्ये सामील करायचा होता. अंदाजे 7,000 कोटीची ही डील होती, पण जयंती यांनी सर्वांना आश्चर्याचा धक्का देत ही ऑफर नाकारली.
का? कारण जयंती यांच्यासाठी bisleri हा केवळ एक brand नव्हता, तर ती त्यांच्या वडिलांची मेहनत आणि स्वप्न होतं. त्यांना बिस्लरीला स्वातंत्र्यपणे पुढे नेऊन एक जागतिक brand बनवायचा होता. त्यांनी ठरवलं होतं की बिस्लरीला स्वतःच्या बळावर नवी उंची देणार आणि जयंती यांनी हे करून दाखवलं. त्यांनी सिद्ध केलं की त्यांच्याकडे केवळ सौंदर्य आणि प्रतिभा नाही, तर धाडस आणि दूरदृष्टी देखील आहे. जयंती यांनी बिस्लरीकडे एक केवळ बिझनेस म्हणून पाहिलं नाही, तर ते सामाजिक जबाबदारी म्हणूनही पाहिलं होतं. त्यांनी पाण्याच्या शुद्धतेवर आणि पर्यावरण संरक्षणावर लक्ष केंद्रित केलं. त्यांनी बॉटल्स फॉर चेंज नावाची मोहीमही सुरू केली होती, ज्याद्वारे वापरलेल्या प्लास्टिक बाटल्यांचं रिसायकलिंग केलं जातं. आज bisleri भारतात 150+ प्लांट्स आणि 40% मार्केट शेअरसह आघाडीवर आहे. जयंती यांनी सिद्ध केलं की मेहनत आणि दृढ निश्चय आणि योग्य दृष्टिकोन असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. त्या आजच्या तरुण उद्योजकांसाठी एक प्रेरणास्थान बनले आहेत, विशेषतः महिलांसाठी, ज्यांना बिझनेसच्या पुरुषप्रधान दुनियेत स्वतःची ओळख निर्माण करायची आहे. टाटासारख्या बलाढ्य समूहाला नकार देऊन त्यांनी स्वतःची आणि बिस्लरीची ओळख कायम ठेवली आहे.